श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सुखी जीवनासाठी स्वामी समर्थ यांचे वचने. तर यांचे वचने नऊ वचने आहेत, ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तोपर्यंत आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. तर पहिलं वचन आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. दुसरा, जो माझे अनन्य भावाने भक्ती करतो त्याचा योगक्षेम मी स्वतः वाहतो. तिसरा, आळशी माणसाचे तोंड पाहू नये. चौथा, शेत पिकवून खा आणि मिळेल त्यात संतुष्ट राहा. पाचवा, जा, तुझे अपराध माफ केलेत, यापुढे सावधानगिरीने वाग. सहावा, भिवू नकोस, पुढे जा, संकट दूर होईल, प्रत्यक्ष काळ तेथे आला तरी तुझ्यासाठी आम्ही त्यांचा प्रतिकार करू. सातवा, आमच्या बोलण्यावर विश्वास ठेव, राहिलेला काळ तुझे नामस्मरणात घालवा, मोक्ष मिळेल. आठवा, मी सर्वत्र आहे परंतु तुझ्यासाठी एकटे आलो, आता निर्धास्त राहा. आणि नऊ.